चला मॅच सुरू करा. गोलंदाजी ट्रॅकवरती अक्षय आहेत. बॅटिंगसाठी आकाश आणि अथर्व हे जोडी मैदानावरती. एकावन्न धावांचं लक्ष आहे. Fifty one is the target. एकावन्न धावांचं लक्ष आहे. सामन्याला सुरुवात होतीये. पहिला बॉल हाफ ट्रॅकर होता, त्यावरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. पहिला बॉल डॉट. आकाश आणि अथर्व हे जोडी मैदानावरती. गोलंदाजी ट्रॅकवरती अक्षय. पहिला बॉल डॉट आलाय. Fifty one is the target. एकावन्न धावांचं लक्ष आहे. पहिला बॉल डॉट. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज आहेत. यावेळेस मात्र विकेट किपर गॅदर करू शकले नाहीयेत. आणखी एक ball dot. Back to back दोन बॉल डॉट आलेत. बरकी संघानं टॉस जिंकलेला आहे. Next match. Back to back दोन बॉल डॉट आलेले आपण पाहतोय. यावेळेस आणखी एक बॉल डॉट आपण पाहतोय. लगातार ते तीन बॉल डॉट आलेत. गेले हवेत बॉल उंच गेलाय. क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली झेल टिपतील आणि आली सफलता. विकेट. फलंदाज बाद. आकाश शून्यावरती बाद. एकावन्न धावांचं लक्ष होतं. आकाश इथे बाद झालेत.
साहिल आहेत नवीन फलंदाज मैदानावरती. क्रमांक तीन वरती शून्यावरती पहिली विकेट आली आहे. एक बॉल शिल्लक आहे. या पहिल्या षटकामधला एकावन्न धावांचं टार्गेट आहे आणि पहिलं षटक गोलंदाजाने आपल्या नावावरती केलंय. पहिली मेडन ओव्हर या स्पर्धेमधली येईल की काय हे चित्र देखील पाहायचं आहे. गोलंदाज अक्षय बॉलिंग ट्रॅकवरती. शेवटचा बॉल या षटकामधला आहे आणि पहिलं मेडन ओव्हर या स्पर्धेमधली पाहायला मिळते. अप्रतिम गोलंदाजी, पहिलं मेडन षटक या स्पर्धेमधलं, विकेट मेडन. जबरदस्त गोलंदाजी अक्षय यांची पाहायला मिळाली आहे. अंतिम बॉल डॉट आलाय आणि या स्पर्धेमधील पहिली मेडन ओव्हर इथे पाहायला मिळते.
सरनेम काय बघ ना.